नमस्कार. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर संस्थेने सुरू केलेल्या ऑनलाईन शिक्षण प्रक्रियेत मी आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. मी प्राध्यापिका श्रीमती नेहे शालिनी शांताराम, समता विद्या मंदिर व शिल्पवेत्ता मधुकरराव संतोजी थोरात या कनिष्ठ महाविद्यालयात राज्यशास्त्र व मराठी या दोन विषयांचे अध्यापन करते. आज मी तुम्हाला इयत्ता अकरावी, विषय आहे राज्यशास्त्र, घटक आहे प्रकरण सात लोकप्रशासन आणि उपघटक आहे लोकप्रशासनाची व्याप्ती. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील तासिकेला लोकप्रशासन म्हणजे काय, लोकप्रशासनाच्या व्याख्या, लोकप्रशासन या अभ्यास शाखेचा उदय कोठे झाला व राज्यशास्त्र व लोकप्रशासन यातील फरक अशा अनेक मुद्द्यांचा अभ्यास मागील तासिकेला केला. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लोकप्रशासनाची व्याप्ती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. लोकप्रशासनाची व्याप्ती ही संक्षिप्त आणि व्यापक अशा दोन प्रकारच्या दृष्टिकोनातून बघता येते. त्यामध्ये आपण अगोदर संक्षिप्त दृष्टिकोन अभ्यासू. आता संक्षिप्त दृष्टिकोनात फक्त शासनाच्या कार्यकारी मंडळाच्या कार्यावरती भर दिलेला दिसून येतो. ग्युलिक आणि उर्विक या दोन विचारवंतांनी P O S D C O R B post corp या प्रसिद्ध संक्षेपामार्फत हा दृष्टिकोन मांडला. या दृष्टिकोनात लोकप्रशासनाच्या व्याप्तीमध्ये खालील बाबींचा समावेश केलेला आहे. तर आपण संक्षिप्त दृष्टिकोन खालील मुद्द्यांच्या आधारे अभ्यासू. त्यामध्ये पहिला आहे पी. पी म्हणजे प्लॅनिंग. प्लॅनिंग म्हणजे नियोजन. प्रशासनातील पहिला टप्पा हा नियोजनाचा असतो, ज्यामध्ये व्यापक आराखडा किंवा रूपरेषा तयार केली जाते. ती राष्ट्रीय, राज्य आणि स्थानिक या तीनही स्तरांवरती होते. उदाहरणार्थ, नीती आयोगाने बॉटम अप ॲप्रोचचा वाप अवलंब केला. यात स्थानिक पातळीवर नियोजन आधी होते आणि नंतर वरील स्तरावर नियोजन केले जाते. आता नीती आयोग म्हणजे काय, तर राष्ट्रीय भारत परिवर्तन संस्था, यालाच नीती आयोग असे म्हणतात. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या प्रस्तावाने एक जानेवारी दोन हजार पंधरामध्ये या संस्थेची स्थापना झाली. सार्वजनिक धोरणाविषयी मार्गदर्शन करणारी व सल्ला देणारी ही संस्था आहे. तिला भारत सरकारचा विचारगट असे समजले जाते. दीर्घकालीन योजना कार्यक्रम तयार करताना नीती आयोग भारत सरकारला तसेच राज्य सरकारला आवश्यक ती तांत्रिक मदत करते. दुसरा आहे ओ, ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन म्हणजे संघटन. नियोजित उद्दिष्टे ध्येय पूर्ण करण्यासाठी शासकीय संघटना संघटन यंत्रणा तयार केली जाते, ज्यामार्फत कार्याचे व्यवस्थापन व समन्वय साधला जातो. उदाहरणार्थ अखिल भारतीय सेवा, केंद्रीय व राज्य तसेच स्थानिक सेवा. तिसरा घटक आहे यस. यस म्हणजे स्टाफिंग. स्टाफिंग म्हणजे कर्मचारी भरती. मानवी संसाधन हा प्रशासकीय व्यवस्थेचा कणा असतो. प्रशासकीय यंत्रणेमध्ये सक्रिय सहभाग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची भरती केली जाते व त्यांना प्रशिक्षण द्यावे लागते. त्यांच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणे हे देखील महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग यांच्यामार्फत केली जाणारी भरती. भारतातील केंद्रीय स्तरावरील भरती करणारी संस्था म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग, त्याला आपण यू पी एस सी असे म्हणतो. अखिल भारतीय सेवा आणि गट अ, गट ब, केंद्रीय सेवा यासाठीच्या परीक्षा व नियुक्त्या करणे ही सर्व जबाबदारी या संस्थे संस्थेची आहे. तर महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भरतीसाठी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग, त्याला आपण एम पी एस सी असे म्हणतो, ही संस्था निर्माण करणार केली आहे. चार आहे डी. डी म्हणजे डायरेक्टे डायरेक्टिंग म्हणजे मार्गदर्शन. प्रशासन हे एक अविरत कार्य आहे, त्यामुळे निर्णय घेणे आणि त्या निर्णयांना सामान्य व विशिष्ट आज्ञा निदर्शन यांच्याशी जोडणे ही आवश्यकता आहे. पाचवा घटक आहे सी ओ. सी ओ म्हणजे कोऑर्डिनेशन म्हणजे समन्वय. प्रशासन ही एक क्लिष्ट आणि परस्पर संबंधी प्रक्रिया आहे. त्याकरिता संघटनेचे विविध शाखा, विभाग, गट यांच्या कार्यामध्ये समन्वय साधणे आवश्यक आहे. कामामध्ये एकसूत्रता आणण्यासाठी आणि संघर्ष टाळण्यासाठी समन्वयाची मदत मदत लागत असते. सहावा घटक आहे आर. आर म्हणजे रिपोर्टिंग. रिपोर्टिंग म्हणजे अहवाल तयार करणे. आता प्रशासनात सुरू असलेले काम तसेच पूर्ण झालेली कामे याबद्दलचा अहवाल वरिष्ठांसमोर सादर करणे हे महत्त्वाचे काम आहे. त्यामुळे प्रशासनात उत्तरदायित्व आणि जबाबदारीची भावना निर्माण होत असते. तर सातवा घटक आहे बी. बी म्हणजे बजेटिंग. बजेटिंग म्हणजे अंदाजपत्रक. प्रत्येक कार्यामध्ये आर्थिक बाब ही अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे लेखापरीक्षण, हिशोब आणि त्यावरील नियंत्रण अंदाजपत्रकामार्फत ठेवले जाते. आता आपण विद्यार्थी मित्रांनो, लोकप्रशासनाच्या व्याप्तीचा दुसरा जो घटक आहे तो म्हणजे व्यापक दृष्टिकोन. पहिला आपण पाहिला की संक्षिप्त दृष्टिकोन आणि दुसरा आहे व्यापक दृष्टिकोन. आता आपण व्यापक दृष्टिकोन म्हणजे काय हे अभ्यासू. लोकप्रशासनाच्या व्यापक दृष्टिकोनात शासनाच्या तिन्ही शाखांच्या कार्याचा समावेश होतो. फक्त कार्यकारी मंडळाच्या कार्यावर भर देणाऱ्या संक्षिप्त दृष्टिकोनापेक्षा व्यापक दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, संक्षिप्त दृष्टिकोनामध्ये फक्त शासन संस्थेच्या कार्यकारी मंडळाचा अभ्यास केला जातो, तर व्यापक दृष्टिकोनामध्ये का शासन संस्थेच्या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ह्या तीनही मंडळांचे कार्य व त्यांच्यातील परस्पर संबंध यांचा समावेश केला जातो. व्यापक स्वरूपामध्ये लोकप्रशासन हे खाजगी संस्था व व्यक्ती यांच्याशी संवाद व सहयोग करते, ज्यामुळे मूलभूत सुविधांचा योग्य पुरवठा करता येईल. यामध्ये शासनाच्या विशेष कार्याचा समावेश केला जातो. उदाहरण म्हणजे संरक्षण, वित्तपुरवठा, शिक्षण, आरोग्य सेवा इत्यादी. यांचा अर्थ लोकप्रशासनाच्या व्यापक दृष्टिकोनामध्ये P O S D C O R B म्हणजेच पोस्ट कॉर्प सारख्या प्रशासनाचे जे तंत्र आहे, तसेच इतर मूलभूत बाबींचा विचार केला जातो.